प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्णसंधी, सुवर्णसंधी, सुवर्णसंधी! आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व PWD civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, PWD. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता 10वी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, 9372874650. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. आमदार फारुख शाह यांनी रक्षाबंधन साजरे करीत केले विकास कामांचे लोकार्पण. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक 15 सत्यसाईबाबा सोसायटी नामदेव महाजन ते उमेश पाटील ते मनोज ठाकूरपर्यंत रस्ता काँक्रिटी व गटार करणे या 25 लक्ष खर्चाच्या कामाचे लोकार्पण आमदार फारुख शाह यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी संपन्न झालेल्या कार्यक्रमात परिसरातील महिलांनी आमदार फारुख शाह यांना राख्या बांधल्या व झालेल्या कामाबद्दल आभार व्यक्त केले. आमदार फारुख शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, आसिफ शाह, शिवाजी पिंपळे, शहाजी शिंदे, रघुनाथ पाटील, मनोज ठाकूर, निंबा मासुळे, उमेश बागुल, रमेश जोशी, हिरामण पाटील, MP Bagul, SN Mahajan, भैया बच्छाव, महेंद्र पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रीती वहाणे यांनी केले. यावेळी कार्यक्रमास उपस्थित महिलांनी आमदार फारुख शाह यांना राखी बांधून दुर्लक्षित भागात रस्त्याचे काम करून बहिणींना भेट दिल्याबद्दल आभार मानलेत. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सर्वप्रथम माझ्या सर्व महिला भगिनींना रक्षाबंधनाची शुभेच्छा देतो. आज प्रभाग क्रमांक 15 येथे सत्यसाईबाबा कॉलनी, शिवतारा कॉलनी या परिसरात कॉन्क्रीट रस्त्याच्या लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेलं आहे. या कामासाठी आमचे ह्या परिसरातील आमचे महाजन सर तसेच आमची रेखाताई आणि अनेक नागरिकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्या निमित्ताने मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत 25 लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम, फुजैल आदमी, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजारी, निजामदादा सय्यद आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने माझ्यासोबत उपस्थित आहे.
पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.